नमस्कार, मी प्रज्ञा. News Uncut च्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. निंबाळकरांवर आरोप करणं सोपं, पण चौकशीशिवाय निष्कर्ष काढणं चुकीचं. फलटणमधील महिला डॉक्टर प्रकरणावर उदयनराजेंची प्रतिक्रिया. गजानन मारणे टोळीतील गुंड रुपेश मारणेला अटक. Al-Qaeda संबंधित Zuber Hungarkar एटीएसच्या जाळ्यात. आणि बच्चू कडूंच्या महाएल्गार मोर्चात भंडाऱ्यातील शेकडो प्रहार कार्यकर्ते सामील. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. साताऱ्याच्या फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणावरून माजी भाजप खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर विरोधकांकडून थेट आरोप होत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी कराड येथे माध्यमांशी बोलताना स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. कोण काय बोललं हे मला माहीत नाही, पण आरोप करणं हे फार सोपं असतं, असं उदयनराजे भोसले म्हणाले. सखोल चौकशी होऊन सत्य उघडकीस येईपर्यंत निष्कर्ष काढणं चुकीचं आहे. तपास यंत्रणेला आपलं काम करू द्या, निश्चितपणे न्याय मिळवून देण्याचं काम मी करेल, असं आश्वासन त्यांनी दिलंय.
हे बघा, चौकशी चालू आहे. खरं काय खोटं काय मला माहीत नाही, पण दोषी कोण जरी कोणी जरी असला तर व्यवस्थित पोलिसांनी किंवा जे काय शासकीय यंत्रणांनी चौकशी करावी. असे अनुचित प्रकार होता कामा नये, घडता कामा नये. आणि कोणी जरी असलं तरी शिक्षाही झाली पाहिजे. कारण की सातारा जिल्ह्याची जर एकंदरीत परंपरा जर पाहिली तर ह्या जिल्ह्याने केवळ महाराष्ट्रालाच नाही, एक देशाला देशाचं काम केलं. चव्हाण साहेबांच्या माध्यमातून असेल, असे नेते होऊन गेले वेगवेगळे संपूर्ण सांस्कृतिक क्षेत्रात, ह्या निरनिराळ्या क्षेत्रात महाराष्ट्रालाच तर त्यांनी या जिल्ह्यांनी पहिल्यापासून प्रतिनिधित्व केलंच आहे. आणि दुर्दैवाने असं जर घडत असेल तर असे अनुचित प्रकार भविष्यकाळात होताच कामा नये.
गजानन मारणे टोळीतील गुंड रुपेश मारणे याला कोथरूड पोलिसांनी मुळशीतील आंदगाव येथून अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून फरार असलेल्या रुपेशला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. कोथरूड परिसरातील एका तरुणावर झालेल्या मारहाणीच्या प्रकरणात गजानन मारणे आणि रुपेश मारणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्यानंतर रुपेश मारणे पोलिसांच्या हाताला चकवा देत फरार झाला होता. या कारवाईमुळे मारणे टोळीला मोठा धक्का बसल्याचं सांगितलं जात आहे. कोथरूड पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू आहे.
महाराष्ट्र एटीएसने पुण्यात मोठी कारवाई करत कोंढवा परिसरातून Zuber Hungarkar या संशयित दहशतवाद्याला अटक केली आहे. प्राथमिक माहितीनुसार त्याचा थेट अल कायदा या आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा संशय आहे. एटीएसनं काही दिवसांपासून या परिसरावर बारीक नजर ठेवली होती आणि याच दरम्यान मोठ्या प्रमाणावर छापे टाकून इलेक्ट्रॉनिक उपकरणे, संशयास्पद साहित्य व कागदपत्रे जप्त करण्यात आली होती. या तपासातूनच Zuber Hungarkar पर्यंत एटीएस पोहोचली. याचाच आढावा घेतलाय पुण्यातून आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी. पाहूयात.
दोन हजार तेवीस मध्ये अटक केलेल्या आरोपीकडून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने एटीएस पथकाने संपूर्ण महाराष्ट्रात काही दिवसापूर्वीच एकाच वेळेस कारवाई करण्यात आली आणि यानंतर पुण्यातील अठरा ठिकाणी छापेमारी करण्यात आली होती. या छापेमारीत अठरा मोबाईल आणि दहा लॅपटॉप जप्त करण्यात आले होते. यानंतर ही माहिती पुढे गेली आणि यानंतर पाहायला गेलं तर आज आपण आता सध्या कोंढवा या भागात आहोत आणि कोंढवा भागात काल एटीएस पथकाकडून एक मोठी कारवाई करण्यात आली. पुण्यातील कोंढव्यात एका संशयित दहशतवाद्याला अटक करण्यात आली असून याचा थेट अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध होता असा संशय आहे. Zuber Hungarkar असं या अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून या व्यक्तीला कोंढवा परिसरातून अटक करण्यात आली आहे. त्याचा संबंध थेट अल कायदाशी आहे अशी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एटीएसने ही कारवाई करण्यापूर्वी या भागावर नजर ठेवली होती आणि शिवाय काही दिवसापूर्वी येथे मोठ्या प्रमाणावर छापेही टाकण्यात आले होते. यात इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक उपकरणे, संदिग्ध साहित्य व दस्तावेजी जप्त करण्यात आले होते. त्यावरून एटीएस जुंबेर Zuber Hungarkar पर्यंत पोहोचल्याची माहिती प्राथमिक तपासात मिळत आहे. अटक झालेल्या आरोप आरोपीचा संबंध अल कायदाशी असल्याची एटीएस सूत्रांनी माहिती सांगितली आहे. कारवाई राज्यातील दहशतवादी आणि आतंकवादी नेटवर्कच्या बाबतीत महत्वाची मानली जात आहे. यामुळे मोठ्या घातपाताचा जो डाव होता तो उधळल्याचेही यावेळेस बोलले जात आहे. नेमकं पाहायला गेलं तर यानंतर या जो जो काल जो दहशतवादी संशयित दहशतवादी जो अटक करण्यात आला आहे याला काल न्यायालयात हजर केला आहे आणि चार नोव्हेंबर पर्यंत त्याला कस्टडी मिळाली आहे. आता नेमकं एकंदरीत पाहायला गेलं तर आता पुणे हे दहशतवादी केंद्र बनत आहे का हेही आता आपल्याला पाहावं लागेल. News Uncut साठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
शेतकरी कर्जमुक्ती आणि दिव्यांगांच्या मागण्यांना घेऊन प्रहारचे नेते बच्चू कडू यांच्या नागपूर येथील महाएल्गार मोर्चात भंडारा जिल्ह्यातील शेकडो प्रहार कार्यकर्ते सामील झाले. जोपर्यंत सर्व मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत बच्चू कडूंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि मागण्या पूर्ण करू असा इशारा भंडाऱ्यातून निघालेल्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारला दिलाय. पाहूयात.
काय झालं की देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर धान शेतकऱ्याचे कापल्यानंतर हातात आल्यानंतरही धान खरेदी केंद्र चालू होत नसेल ना, त्याच्यासाठी आंदोलन करावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य काय राहू शकते. खऱ्या अर्थानं आम्हाला स्वातंत्र्य मिळालं की नाही मिळालं हे अजूनही आम्हाला तपासण्याची गरज आहे. आता हा जो महाएल्गार आंदोलन जो आहे त्या आंदोलन यासाठी आहे की सरकार फडणवीस सरकारने सांगितलं होतं की आमचं सरकार आलं की शेतीमालाला भाव देऊ, हमी भाव देऊ, वीस टक्के बोनस देऊ, त्याच्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी करू. सहा महिने नऊ महिने सरकारला स्थापन होऊन लोटून गेले, सहा आंदोलनं झाली, पण क शब्द कर्जमाफीचा सरकार बोलायला तयार नाही. आणि म्हणून हा महाएल्गार आरपारची लढाई आहे. या ठिकाणी आम्ही सर्व व्यवस्थेनं जिल्ह्यातून जात आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी एकवटलेला आहे. भंडारा जिल्ह्यातून सुद्धा आम्ही सर्व निवासी व्यवस्थेनं, अन्नधान्याच्या व्यवस्थेनं त्या ठिकाणी जात आहोत. जोपर्यंत कर्जमाफी नाही, जोपर्यंत शेतीमालाला भाव नाही, दिव्यांगाच्या मानधनात वाढ नाही, मच्छीमाराच्या समस्या सोडविल्या जाणार नाही, तोपर्यंत एकही इंच मागं हटणार नाही. आणि म्हणून बच्चूभाऊला या आंदोलनात मजबूती करण्यासाठी, बच्चूभाऊचे हात बळकट करण्यासाठी भंडारा जिल्ह्यातून दहा ते पंधरा हजार शेतकरी आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात दररोज नवनवे अपडेट समोर येत आहे. महिला डॉक्टर आणि आरोपी प्रशांत बनकर यांच्यात प्रेमसंबंध होते. त्यांच्यात ब्रेकअप झाला होता, पण बनकर आजारी पडल्यानंतर त्यांच्यात पुन्हा जवळीक निर्माण झाली. दरम्यान बनकरनं लग्नाला नकार दिल्यानं तिनं आत्महत्या करण्याची धमकी दिली होती, अशी माहिती पोलीस तपासात आता समोर आली आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोलूक महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
भंडाऱ्याच्या उमरेड पवनी करांडला व्याघ्र अभयारण्य शॅडो वाघीण आणि तिच्या तीन बछड्यांसाठी प्रसिद्ध आहे. या वाघिणीचं कुटुंब बघण्यासाठी राज्यातूनच नव्हे तर भारतातील कानाकोपऱ्यातून आणि विदेशातूनही पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. भंडाऱ्याच्या पवनी पोलिसांचं एक पथक पेट्रोलिंगवर असताना शॅडो वाघीण आणि तिच्या तीन बछड्यांसह अचानक या पोलिसांच्या पेट्रोलिंग वाहनांसमोर आली. या रोड शोचं दृश्य मोबाईलमध्ये कैद करण्यात आले. उत्तर भारतीयांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा छट पूजा हा धार्मिक सण छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगर येथील रामलीला मैदानावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उत्तर भारतीय बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासाठी बजाजनगर येथील रामलीला मैदानावर श्रीराम जानकी प्रतिष्ठान चोख व्यवस्था यांच्या वतीने करण्यात आली होती.
पूजा का क्या महत्व रखता है?
पूजा का बहुत बड़ा महत्व होता है। ये साल में हर साल दिवाली के छठवें दिन आता है। इसको लड़के लड़कियां जिसका मन्नत अधूरा हो वो पूरा कर सकता है, जिसका कोई इच्छा हो अंदर से वो बोल सकता है माँ से। और क्या है कि अ, इसको पति पत्नी सुहागन जो भी करना चाहे इच्छा पूर्वक सब कोई कर सकता है।
ये कितने दिन का व्रत रहता है?
ये तीन दिन का व्रत रहता है।
जालना जिल्ह्यात हवामान बदलामुळे साथीच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. मागच्या काही दिवसांत वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल दिसून येतोय. कधी पाऊस तर कधी खूप जास्त ऊन असं वातावरण जिल्ह्यात पाहायला मिळतंय. त्यामुळे सर्दी, खोकला आणि ताप सारखे साथीचे आजार बळावलेत. त्यामुळे जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील बाह्य रुग्ण विभागात तपासणीसाठी रुग्णांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. नागरिकांनी खबरदारी घेऊन आरोग्याची काळजी घ्यावी, तसेच काही त्रास जाणवल्यास त्वरित रुग्णालयात जाऊन तपासणी करून घ्यावी असं आवाहन जिल्हा आरोग्य विभागाकडून करण्यात आलंय. साताऱ्यातील फलटण पोलीस ठाण्यातील बलात्कार प्रकरणातील संशयित पोलीस उपनिरीक्षक बदने याचा एक जुना व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. वर्दीवर नसलेला हा बदने रस्त्यावर गाड्या अडवून चालकांची विचारपूस करत असल्याचं या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय. एका वाहन चालकानं त्यावेळी त्याचा मोबाईल काढून या घटनेचं चित्रीकरण केलंय आणि तोच व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या बातमीसह न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.